उल्हासनगरमध्ये अडीच वर्षांच्या चिमुकल्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची संतापजनक घटना घडली आहे. समर कॅम्पमधील डान्स टीचरनं हे दुष्कृत्य केलं असून या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसांनी पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करत या नराधम डान्स टीचरला बेड्या ठोकल्यात. उल्हासनगरच्या कॅम्प 5 मधील कुर्ला कॅम्प परिसरात एका प्ले स्कूलमध्ये उन्हाळी सुट्टीत समर कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. या समर कॅम्पला उल्हासनगरमधील एका अडीच वर्षीय चिमुकल्याला त्याचे पालक पाठवत होते. या चिमुकल्यावर 15 मे आणि 21 मे अशा दोन वेळा तिथे डान्स टीचर म्हणून काम करणाऱ्या जितेंद्र दुलानी या नराधमानं लैंगिक अत्याचार केले. यानंतर मुलाला त्रास होऊ लागल्यानं पालकांनी त्याला डॉक्टरकडे नेलं असता डॉक्टरांनी तपासणी करून त्याच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं सांगितलं. त्यामुळे हादरलेल्या पालकांनी विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन गाठत नराधम जितेंद्र दुलानी याच्या विरोधात तक्रार दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करत तातडीने नराधमाला बेड्या ठोकल्यात.
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका प्ले स्कूलमध्ये समर कॅम्प आयोजित केलेला होता. त्यामध्ये एक टीचर लहान मुलांना डान्स आणि इतर ॲक्टिव्हिटीजचं ट्रेनिंग देतात. त्यामध्ये जे पीडित बाळ आहे त्याला 4 तारीखपासून, 4 मेपासून ॲडमिशन घेतलेलं होतं. या नराधमाने त्या बालकाला सायंकाळी एका अंधाऱ्या खोलीच्या बाजूला नेऊन त्याच्यावरती अनैसर्गिक अत्याचार केले. त्याबाबत त्या मुलांनी 15 तारखेला आणि 21 तारखेला मातेला, त्याच्या आईला सांगितलं. त्यामुळं आईने पोलिसांना दिलेल्या तक्रारीवरून तो जो डान्स टीचर आहे जितेंद्र दुलानी याच्याविरुद्ध आपण पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. त्याला अटक केलेली असून 27 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे.
त्याला न्यायालयात हजर केलं असता 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी दिली आहे. या प्रकरणामुळे उल्हासनगरमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.